श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण श्री गुरुचरित्र अध्याय पस्तीसावा पठण करणार आहोत. तुम्ही आजचा अध्याय हा नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धासी विनवितसे परियेसी रुद्राध्याय विस्तारेसी दंपतीसी सांगितला. पुढे काय वर्तले विस्तारोनी सांगावहिले मन माझे वेधले गुरुचरित्र ऐकावया. सिद्ध म्हणे एक ताता अपूर्व असे पुढे कथा तेची का जाण पतिव्रता. श्री गुरु ते विनवित कर जोडुनी गुरुसी विनवितसे भक्तीसी आम्हा गती पुढे कैसी कवने परी असावे. या कारणे आपणासी एखादा मंत्र उपदेशी जेणे होय स्थिर जीवासी चरणस्मरण सनातन. श्री गुरु म्हणती तियेसी स्त्रियांसी मंत्र उपदेशी पती भक्ती विने त्यासी उपदेशासी देऊ नये. देता उपदेश स्त्रियासी विघ्न असे मंत्रासी पूर्वी शुक्राचार्यासी झाले असे परियेसा. ऐसे एकता गुरुवचन विनवितसे कर जोडून स्त्रिया केवी मंत्रहीन. शुक्राचार्या कैसे झाले विस्तारोनी आम्हासी सांगा स्वामी कृपेसी म्हणोनी लागली चरणासी करुणा वचने करोनिया. श्री गुरु सांगती तियेसी पूर्वकथा आहे ऐसी युद्ध देव दैत्यासी सदैव होय अवधारा. दैत्य सैन्य पडे रणी शुक्र जपे संजीवनी सकळ सैन्य उठवुनी पुनरपी युद्धा पाठवित. इंद्रवज्रे असुर मारी शुक्र अमृत जप करी सेवेची येते निशाचरी देवसैन्य मारावया. ऐसे होता एके दिवसी इंद्र गेला कैलासासी सांगे स्थिती शिवासी शुक्राचार्याची मंत्रकरणी. कोपोनिया ईश्वर नंदीस सांगे उत्तर तुवा जाऊनी वेगवक्र शुक्राचार्य धरोनियानी. स्वामीचे वचन ऐकोनी नंदी गेला ठाकोनी होता शुक्र तपध्यानी मुखी धरिला नंदीने. नंदीने त शिवापासी आकांत वर्तला दैत्यासी ईश्वरे प्राशिले शुक्रासी अगस्ती सिंधूची या परी. ऐसा कित्येक दिवसा परी होता शुक्र शिवाचे उदरी निघून गेल्या मंत्र मूत्रद्वारी विसर पडला शिवासी. पूर्वी होते शुक्र नाव ईश्वरी उदरी झाला उद्भव नाव पावला भार्गव पुन्हा संजीविन जपे तो. इंद्र मनी विचारी पुरोहितासी पाचारी कैसा शुक्र जिवंत करी पुन्हा दैत्य जयनासी. त्यासी विघ्न करावे एक तू पुरोहित विवेकयुक्त बुद्धी विचारी अनेक बृहस्पती गुरुराया. पाहे पा दैत्याचे देव कैसे शुक्रा सारिखा गुरु विशेषे देतो जीवासी भरवसे दैत्य असे येते युद्धासी. तैसा तू नव्हेस आम्हासी आम्हा ते का उपेक्षेशी देवगुरु तू म्हणवीसी बुद्धी करी शीघ्र आता. तू पूज्य सकळ देवासी जरी आम्हा कृपा करीसी शुक्राचार्य काय विशेषी तुझ समान नव्हे जाना. ऐसे नाना परी देख इंद्र अमरनायक पूजा करी उपचारिक बृहस्पती संतोषला. गुरु म्हणे इंद्रासी यासी एक तू उपायासी षटकर्णी करावे मंत्रासी सामर्थ्य राहील शुक्राचे. एखादा पाठवावा शुक्रापासी विद्यार्थी करुण त्वरेसी मंत्र शिकेल भरवसी विद्यार्थी रूपे करोनिया. आपुला पुत्र कच असे त्या ते पाठवू विद्याभ्यासे मंत्र शिकेल आहे कैसी संजीवनी अवधारा. कंचे तू आणोनी बुद्धी युक्ती सांगतसी बृहस्पती तुवा जावे शुक्राप्रती विद्यार्थी रूप धरोनी. आमुची निंदा तेथे करी मनोभावे सेवा करी संजीवनी कवने परी मंत्र शिके पुत्र राया. इंद्रादिक देवतांचा निरोप घेऊनी पितयाचा शुक्राप्रती केला गेला कचा विद्यार्थी रूप धरोनी. नमन केले साष्टांगी उभा राहिला करुणा अंगी शुक्र पुसतसे वेगी कवन कोठोनी आलासी. बोले आपण द्विज कुमार तुझी कीर्ती ऐकली थोर विद्याभ्यासीन मनोहर म्हणून आलो सेवेसी. सेवक होईन तुमचे चरणी आलो इच्छेशी धरोनी तू भक्तवत्सल शिरोमणी अनाथांचा प्रतिपालक. बोलोनी ऐसे कच वचन विनवितसे कर जोडून शुक्रकन्या जवळी येऊन पितया लागी विनवित. पित्यासी म्हणे देवयानी विप्र भला दिसे नयनी याते तुम्ही शिष्य करोनी विद्याभ्यास सांगावा. कच सुंदर सुलक्षण कैसा दिसे की मंदन देवयानी करी चिंतन ऐसा पती व्हावा म्हणे. ऐसी वासना धरोनी पितया ते विनवुनी शिष्य केला कच सगुनी शुक्राचार्य विद्या सांगे. ऐसा विद्याभ्यास करीत दैत्यकुळी म्हणती निश्चित देवगणी आले सत्य कपटवेषे करोनी. शिकोनिया विद्येसी जाऊनी शिकवील देवासी कुंडे होईल आम्हासी तेने मनी चिंतावले. काळक्रमिता एके दिवसी कच पाठविला समिधासी दैत्य जाती साह्येसी तया कचाचे अवधारा. राणी जाऊनी समागमेसी दैत्य मारिले कचासी समिधा घेऊनी घरासी दैत्य आपण येते झाले. शुक्राचार्याची कन्या पितयासी परममान्या पितयासी विनवी धन्या कच कैसा नाही आला. कच आलिया वाचुनी भोजन न करी देवयानी ऐसे ऐकता निर्वाणी शुक्राचार्य चिंतावला. ज्ञानी पाहे मानसी मृत्यू झाला असे तयासी मंत्र जपून संजीवनीशी त्वरित घरी आणिला. आणिक होता बहुत दिवस दैत्य करीती अति द्वेष गेला होता वनास पुनरपि तयासी वधियेले. मागुती वांचेल म्हणोनी पूर्ण चूर्ण करीती छेदोनी काही दिशा टाकोनी आले घरा पुनरपि. दिवस गेला अस्तमानी पुसतसे देवयानी कच न दिसे म्हणोनी पितया ते विनवित. कच माझा प्राण सखा न आणिशी जरी खाईन विखा दावी मज तयाचे मुखा म्हणोनी प्रलाप करीतसे. कन्येवरी ममत्व बहुत तेने शुक्र जाणे पाहात छिन्न भिन्न केले म्हणत मंत्र जपला संजीवनी. धन्य मंत्राचे सामर्थ्य कच आला घरा त्वरित देवयानी संतोषत पितयाने आलिंगिली. दैत्य मनी विचार करीती काय केल्या न मरे म्हणती गुरु कन्येसी याची प्रीती म्हणोनी गुरु वाचवितो. आता उपाय करू यासी उदयिक येईल एकादशी मारुनी मिळवू पानेसी गुरुमुखी पाजावे. ऐशी निगती करोनी आली एकादशी दिनी कचा ते बाहेर नेऊनी मारते झाले दैत्य शिष्य. प्राशन करविती गुरुसी मिळवूनिया मद्यरसी स्निग्ध मिळवूनिया बहुवसी शुक्र गुरुसी देते झाले. मागुती पुसे देवयानी पितया ते विनवुनी कचासी आणि म्हणोनी रुदन करी आक्रोशे. शुक्र पाहातसे ज्ञानी न दिसे कच त्रिभुवनी खेद करीतसे मनी कन्या लोभे करोनिया. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.